राज्यात भाजप हा एक नंबरचा पक्ष ठरला असून एकोणतीस महानगरपालिकात भाजप सर्वात मोठा पक्ष असेल, अशी प्रतिक्रिया भाजप नेते तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली. जालना महापालिकेत भाजपने पासष्टपैकी एक्केचाळीस जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवली. त्यामुळे जालन्यात पहिला महापौर हा भाजपचाच होणार आहे. दरम्यान शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नगरसेवक निवडून आले तेही त्यांच्यासोबत राहणार नाही, असं दानवे यांनी म्हटले. दरम्यान सत्तर वर्षात पहिल्यांदाच जनतेने दोन तृतीयांश बहुमत भाजपला दिलं असल्याचं आमदार बबनराव लोणीकर यांनी म्हटले. तर हा माझा व्यक्तिगत विजय नसून भाजपचा विजय, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते तथा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली.
जालना महानगरपालिकेसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल जाहीर झालेले आहेत. भाजपला मोठा बहुमत मिळालेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं जी घोडदौड केली आणि राज्यातल्या मतदारांनी जो मतदार कौल दिला त्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही एक नंबरची पार्टी ठरली. त्यानंतर आत्ता ज्या काही महापालिकेच्या एकोणतीस महापालिकेच्या निवडणुका झाल्या, आमच्या अंदाजाप्रमाणे या एकोणतीस महापालिकेमध्ये सुद्धा सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष राहील असं आम्ही अगोदरच सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महापालिका या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहे. त्याचं कारण आहे की देशामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या गेल्या आणि त्यांच्या कामावर लोकांनी शिक्कामोर्तब केलंय. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी मागच्या काळातही म्हणलं होतं की या निवडणुकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष हे अस्तित्वात राहणार नाही आणि ज्या काही जागा त्यांच्याकडे आत्ता निवडून आल्या त्यातले बहुतांश नगरसेवक हेही आता त्यांच्यासोबत राहणार नाही. त्यांना त्यावेळेस माझ्या बोलण्यात जरी वाईट वाटलं असेल तर त्यांनी ते वाईट वाटून घेऊ नये. माझं मत आहे की हा विजय भारतीय जनता पार्टीचा विजय आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. आम्ही सर्वप्रथम आता या सर्व आमच्या मतदारांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि प्रामुख्यानं छत्रपती संभाजीनगर आणि जालना ही महापालिका पूर्ण बहुमतानं आमच्या ताब्यात आली आहे. बबनरावजी लोणीकर, कैलासजी गोरंट्याल, संतोष दानवे, नारायण कुचे, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या महापालिकेला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी ताब्यात आली आणि जनतेच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करू अशी
दादा दादा तुम्ही जालन्यामध्ये चाळीस आकडा पार करणार म्हणले होते आणि आता पार झाला.
एक्केचाळीस आकडा पार केलेला आहे तुम्ही.
मी आपल्याला पूर्वीच अंदाज वर्तवला होता, कारण लोकांचा जो काही कल होता तो भारतीय जनता पार्टीच्या बाजूने होता. उलट आमच्या अपेक्षेप्रमाणे आमच्या चार ते पाच जागा आम्ही लॉस झालो. आम्ही जवळपास पंचेचाळीसपेक्षा जास्त यायला पाहिजे होतो, तरी पण एकेचाळीस जागा आलो. पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीचं बहुमत आहे.
आता भाजपचा महापौरच होणार म्हणजे.
हंड्रेड पर्सेंट भाजपचाच महापौर होणार आहे.
आता तुम्ही नेमकं सांगितलं की श- राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे जे अं, उमेदवार आहेत ते पडलेले आहेत, मग ही टीका नेमकी तुम्ही तुमच्या मित्रपक्षासोबत केली का विरोधात?
नाही नाही हा हे आमचे शिंदे सेनेबद्दल मी बोलत नाही. उद्धवजी ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेबांची जी काही राष्ट्रवादी आहे आणि उद्धव ठाकरेची जी सेना आहे त्यांच्याबद्दलच यापूर्वीचंही वक्तव्य माझं होतं आणि आताही माझं वक्तव्य येते की आता तो पक्ष जवळपास संपुष्टात येणार आहे. त्यांच्या मागे जे काही जनमत थोडंफार होतं ते जनमत आता पुढच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत आपल्याला स्पष्ट दिसन. आम्ही नगरपालिका जिंकल्या, नगरपंचायती जिंकल्या, महापालिका जिंकल्या आणि या राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही हंड्रेड पर्सेंट जिंकू याची आम्हाला खात्री आहे.
रावसाहेबजी दानवे, माजी आमदार माननीय कैलासजी गोरंट्याल, भास्करआबा दानवे, भारतीय जनता पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध प्रचार केलेला आहे. मी जालन्याच्या जनतेचे मनापासून आभार मानतो की गेल्या सत्तर वर्षात पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला दोन तृतीयांश बहुमत दिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा महापौर होईल, उपमहापौर होईल आणि स्टँडिंग कमिटी म्हणजे एक हाती सत्ता जालन्याच्या जनतेनं दिलेली आहे. शहरातल्या लोकांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलेलं आहे. या शहराला मराठवाड्यातलं टॉप टेन शहर करायचं आहे. या शहराचा विकास करायचा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा झाली. सभेमध्ये त्यांनी जनते जालन्याच्या जनतेला आवाहन केलं होतं, या शहराचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला निवडून द्या, शहराला निधी आणि पैसा कडू कमी पडू देणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी पैसा दिला, महसूल मंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही जालना जिंकलं, देश जिंकला, राज्य जिंकलं. आता भारतीय जनता पार्टी जिंकलेले आहे. महापौर भाजपचाच होईल, पंचेचाळीस जागा निवडून येतील असं आम्ही सर्वजण सांगत होतो. जनतेनं आम्हाला निवडून दिलेलं आहे.
शहीदों पे हम एतमाद करते हैं, शहीदों पे हम एतमाद करते हैं, रसूल उसूल पर शहादत करते हैं. तुम जहाँ सियासत करते हो मियाँ, वहाँ हम हुकूमत करते हैं.
विधानसभेची कसर तुम्ही या ठिकाणी पूर्ण काढलेली आहे, विधानसभेची पूर्ण कसर काढली.
हा, हे बघा, हे माझा व्यक्तिगत विजय नाही आहे, भारतीय जनता पार्टीचे विजय. सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बावनकुळे साहेब, रावसाहेबजी दानवे, बबनराव लोणीकर, नारायण कुचे, आमचे तरुण मित्र आमदार दानवे, भास्कर आबा, हे सर्वांच्या जो टीमवर्कचा मुळे हे आलेलं आहे. आणि जसं दान दानवे साहेब, तर आमचा टार्गेट होता फोर्टी फायचा होता, पण कुठं तरी आम्ही चार सर आपण आम्ही कमी पडलो, हरकत नाही. पण जिल्हा परिषदमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा भगवा जिल्हा परिषद शंभर टक्के फडकणार.
नाही, पूर्वी जे
भाजपचा होईल.
पूर्वी जे तुमचे भाजपचे अकरा नगरसेवक होते, पण आता तुम्ही भाजपमध्ये आल्यामुळं आकडेवारी वाढली.
पूर्वी नवीन जुना काय नाही, सर्व भाजपचे. नवीन जुना काय नाही, सर्व भाजपचे.
ए, बस.
जालना शहरातील संपूर्ण जनतेने पाहिलेलं आहे की संपूर्ण भारतीय जनता पार्टीला बहुमत दिल्यास या शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे की आपल्या देशाचे माजी मंत्री रावसाहेबजी दानवे, माजी मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब, जालना महानगरपालिका निवडणुकीचे प्रमुख कैलासजी गोरंट्याल, आमदार संतोषजी दानवे, आमदार नारायणभाऊ कुचे, भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी पंधरा दिवसापासून एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रचार केला. आणि गेल्या तीन महिन्यापूर्वी तुम्हाला माहिती की ज्या जिल्ह्यामध्ये एक इतिहास घडला, राम आणि लक्ष्मणाची जोडी एकत्रित आली आणि संपूर्ण जालना जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून गेला. भारतीय जनता पार्टीमध्ये एक प्रकारे चैतन्य निर्माण झालं आणि या ठिकाणी आम्ही सर्व नेते सांगायचे की चाळीसपेक्षा जास्त जागा निवडून येतील आणि म्हणून आम्ही तांत्रिकदृष्ट्या चार जागामध्ये कमी पडलो, परंतु थंबिंग मेजॉरिटी आज भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि जालन्याच्या जनतेला माहिती की भारतीय जनता पार्टीच्या हातात महानगरपालिका दिल्यास आपल्या जालन्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी सर्व मतदार बंधू भगिनींचं भारतीय जनता पार्टीचा महानगर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं संपूर्ण जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.